गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी आपण जे बाजारातून विकत मोदक आणतो ते बऱ्याचदा मावा भेसळयुक्त असल्यामुळे चांगले मोदक नसतात. आज आपण घरच्या घरी अवघ्या 10 मिनिटांमध्ये माव्याचे मोदक तयार करणार आहोत. मावा बनवताना आपण एक खास चूक करतो की ज्यामुळे घरी तयार केलेले माव्याचे पेढे किंवा मोदक हे दाताला थोडेसे चिकटल्यासारखे होतात किंवा चिवट होतात. पण आजचा हा मोदक बघा, अगदी मस्त छान असं दाणेदार टेक्स्चर आलेलं, जरा सुद्धा दाताला न चिकटणारे असे हे तयार होतात. मावा बनवण्यासाठी बराच वेळ दूध न आटवता अगदी झटकेपट 10 मिनिटांमध्ये हे मोदक कसे तयार होतील हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये अर्धा कप इतकं दूध घ्यायचं आहे. हे फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध आहे. आता यामध्ये मी 1 लिटर दुधाची साय घातलेली आहे. साधारण पाव कप इतकी ही साय आहे. तर साय असेल तर आवर्जून घाला, कारण यामुळे ना आपल्या मोदकांना छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. आता हे दूध आणि साईचं दोन्हीही मिश्रण आपण चांगलं असं ना मिसळून घेणार आहोत आणि थोडंसं आटवून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठा ठेवायचा आणि जर तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल ना तर मात्र नॉनस्टिक कढईच वापरा. बघा, हे मिश्रण थोडंसं आटलं आहे. आता आपल्याला मात्र गॅस बंद करायचा आहे. अशा गरम मिश्रणामध्ये जर आपण यामध्ये मिल्क पावडर घातली तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून गॅस बंद करायचा आणि 1 कप इतकी मिल्क पावडर घालायची आहे. त्याचबरोबर थोडंसं केशराचं दूध घातलं म्हणजे ना आपल्या मोदकांना रंग फार सुरेख येईल. आता गॅस बंदच आहे आणि आपल्याला ही मिल्क पावडर या दुधामध्ये चांगली अशी मिसळून घ्यायची आहे. जर साय नसेल ना तर तुम्ही फ्रेश क्रीम वापरलात ना तरीही चालेल, म्हणजे छान क्रीमी असं मस्त माव्यासारखं आपल्या मिश्रणाला टेक्स्चर येतं. कारण जेव्हा आपण मिल्क पावडरचे पेढे बनवतो ना ते सुद्धा असे क्रीमी तयार होत नाहीत. याच करता इथे मी साय वापरलेली आहे. आता हे मिश्रण आपलं चांगलं तयार झालं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं. माझी पळी अगदी लहान आहे त्यामुळे मी या पळीने 2 पळ्या घातलेला आहे. पण जर तुमचा नेहमीचा मोठा चमचा असेल तर 1 चमचा तूप घातलं तरीही चालेल. आता हे तूप घातल्यामुळे ना एक छान मस्त अशी आपल्या मोदकांना ग्लेज येते आणि कढईपासून मिश्रण सुद्धा ना पटकन सुटून येतं. आता हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बरंच असं ओलसर दिसत आहे. जसजसं आपण परतत जातो ना अगदी 5-7 मिनिटांमध्येच हे चांगलं घट्टसर मिश्रण होतं. बरेच जण काय करतात, याच स्टेजला ना यामध्ये साखर घालतात आणि तीच महत्वाची चूक ठरते की ज्यामुळे मोदक चिवट चिकट होतात.
म्हणून आपण कधीही घरी जेव्हा माव्याचे पेढे, मोदक जे काही बनवतो त्यावेळेस ना या स्टेजला कधीही साखर घालायची नाही. साखर घातल्यामुळे साखरेचा पाक होतो, मिश्रण पटकन आळून सुद्धा येत नाही आणि ना मोदक आपले किंवा पेढे असे थोडेसे चिकट होतात आणि ते खाताना दाताला चिकटले जातात. आता हे मोदकाचं मिश्रण बघा अगदी मस्त घट्टसर असं तयार झालेलं आहे. एक असा गोळा म्हणतो ना तसा तयार झालेला आहे. पण तरी सुद्धा काय करायचं, हे मिश्रण तयार झालं आहे की नाही झालं आहे हे पाहण्यासाठी आपण थोडंसं मिश्रण असं हातावर घ्यायचं आणि त्याचा एक गोळा तयार करून पाहायचा. बघा माझ्या हाताला कुठेही मिश्रण चिकटलं नाही, अगदी छान मस्त असा याचा मऊ मऊ गोळा तयार होत आहे. याचाच अर्थ काय, तर आपलं हे मिश्रण आता बनवून तयार झालेलं आहे. आता हे आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आणि थोडंसं ना त्याला पसरवून ठेवायचं, म्हणजे काय होतं ते पटकन मोकळं होतं आणि छान असं थंड होईल. आता आपण एक 4-5 मिनिटं तरी असंच बाजूला ठेवणार आहोत. मी तुम्हाला बघा ह्याचं टेक्स्चर दाखवतीये, मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. म्हणजे आपण जसा विकत मावा आणतो किंवा माव्याचे पेढे आणतो तसंच हे मिश्रण तयार झालं आहे. साधारण एक 4-5 मिनिटांनंतर हे मिश्रण अगदी थंड झालेलं आहे, पूर्ण गार होऊ द्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस घालायचे आहे. तर सगळ्यात पहिले पाव चमचा वेलची जायफळ पूड घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये साधारण 2 टेबलस्पून इतके मी साखर घालणार आहे, सॉरी पिठी साखर घालणार आहे, किंवा जर तुमच्याकडे बुरा साखर असेल तर ती वापरलीत ना तरीही चालेल. आता हे मिश्रण चांगलं असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर या मिश्रणामध्ये एकजीव होईल. अगदी 2 चमचे किंवा 2 टेबलस्पून साखर पुरेशी होती, कारण आपली जी मिल्क पावडर असते की नाही त्यामध्ये सुद्धा हलकासा गोडवा असतो, त्यामुळे फार गोड मोदक किंवा पेढे नकोसे वाटतात, म्हणून आपण थोडी साखर घातली. आता आपण याचे मोदक तयार करणार आहोत. तुम्हाला मोदकचं हे असं मोल्ड नसेल तर छोटे छोटे पेढे तयार केलेत ना तरीही चालेल. दोन्ही ठिकाणी हे मिश्रण असं आपण घालून घेणार आहोत आणि यातलाच एक केशराचा धागा मी यामध्ये लावून घेणार आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. अगदी वरून वेगळं केशर लावण्याची सुद्धा गरज नाही, या मिश्रणामध्येच असलेले हे केशर आहे ना ते आपण यामध्ये लावून घ्यायचं आहे. आणि खालच्या बाजूने ना हे असं चांगलं घट्ट दाब देऊन मिश्रण भरून घ्यायचं, म्हणजे ना पाकळ्या सुद्धा अगदी मस्त सुरेख येतात आणि मोदक मुळात म्हणजे ना हे असं काढताना तुटत नाही. घट्ट व्यवस्थित मोदक असेल ना की तो मस्त असा या साच्यामधून निघून येतो. आता यावर थोडंसं हे मी पिस्त्याचे काप असे छोटे छोटे आहेत ते लावून घेतलेत, ते दिसायला छान दिसतात म्हणून मी वर लावलेलं आहे. काय मस्त चमकदार आणि क्रीमी टेक्स्चरचं आपलं हे मोदक तयार झालं आहे. आता मी तुम्हाला मिश्रण दाखवते. बघा अगदी मस्त जसं मावा आपण आणतो ना तसं हे मिश्रण तयार झाले. असं वाटत सुद्धा नाहीये की आपण हे मिल्क पावडर पासून मावा घरच्या घरी तयार केला आहे, कारण आपण यामध्ये दुधावरची साय सुद्धा घातलेली आहे.
त्यामुळे ना याला एकदम छान क्रीमी टेक्स्चर येतं. बरं, जे तूप घातलं त्यामुळे छान अशी मोदकांना ग्लेज येते आणि दाणेदार टेक्स्चर त्या साईमुळेच येतं. म्हणून आहे ना, जर तुमच्याकडे साय असेल तर आवर्जून तुम्ही यामध्ये साय घाला आणि मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर काहीही वापरलं तरीही चालेल. मी इथे एव्हरीडेची जी डेअरी व्हाईटनर किंवा मिल्क पावडर येते ना ती वापरलेली आहे. बघा, आपला हा दुसरा मोदक सुद्धा बनवून तयार झालेला आहे. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी किंवा कोणी आलं दर्शनासाठी तर त्यांना प्रसाद म्हणून देण्यासाठी किंवा जर आपण कोणाकडे दर्शनासाठी चाललो असेल तर हे असे घरच्या घरी तयार केलेले माव्याचे मोदक तुम्ही प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकता. बघा काय मस्त असा हा आपला पेढा किंवा मोदक तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते की तुम्हाला लक्षात येईल की अतिशय मस्त दाणेदार टेक्स्चर असलेलं आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही मोदकाची ट्रिक आवडली का? आवडली असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे माव्याचे मोदक नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.